पाकिस्तानमध्ये भारतीय लष्कराचं ऑपरेशन सिंदूर, दहशतवाद्यांची नऊ तळं उद्ध्वस्त. बहावलपूर, कोटली, मुझफ्फराबादमध्ये भारतीय लष्कराकडून एअर स्ट्राईक. दहशतवाद्यांच्या आकांना भारतानं स्ट्राईक करत जमिनीत गाडलं. भारतीय सैन्यानं मुरीदकेमधील लष्कर ए तोयबाचं मुख्यालय एअर स्ट्राईक करत नेस्तनाबूत केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय बेचिराग. बहावलपूरमधील जैश ए मोहम्मद या पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय बेचिराग. पाकिस्तानातील मुरीदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मोठं नुकसान. लष्कर ए तोयबाद्वारे चालवल्या जाणाऱ्या मशिदीचं मोठं नुकसान. मुरीदकेमध्ये लष्कर ए तोयबाचे एकशे वीसहून अधिक दहशतवादी. पाकिस्तानातील कोटलीमध्ये भारतानं केलेल्या हल्ल्यात तीस दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याचा स्थानिकांचा दावा. एकूण दोन हजार पासून हिजबुलचं ट्रेनिंग सेंटर सुरू असल्याचीही स्थानिकांची माहिती. पाकिस्तानातील मुरीदके इथं लष्कर ए तोयबाचा तळ उद्ध्वस्त. उम अल कारा या मशिदीतून लष्कर ए तोयबाच्या दहशतवादी कारवाया केल्या जातात, तिथेच भारतानं मारा करत हा तळ उद्ध्वस्त केलाय. भारताकडून मुरीदकेमधील लष्कर ए तोयबाचाही तळ बेचिराग. इथंही अनेक वर्ष दहशतीची फॅक्टरी सुरू होती. अनेक दहशतवादी इथेही मारले गेल्याची शक्यता. पाकिस्तानचे दहशतवादी तळ बेचिराग करण्यासाठी राफेल विमानांचा वापर. राफेल विमानांनी लक्ष्यांवर स्कॅल्प क्षेपणास्त्र डागली. अतिदूरच्या लक्ष्यांवर मारा करण्यासाठी स्कॅल्प क्षेपणास्त्रांचा वापर. सीमापार दहशतवादाला प्रत्युत्तर देताना भारतानं योग्य ती कारवाई केली. भारतानं केवळ आणि केवळ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, कोणत्याही पाकिस्तानी लष्कराच्या तळाला लक्ष्य केलं नाही. भारतीय लष्करानं पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ गुप्तचरांच्या माहितीनुसारच भारतानं उद्ध्वस्त केले. सवाईनाला कॅम्प, कोटली कॅम्प, लष्कर ए तोयबाचा बेस, बरनाला कॅम्प, बिंबर, मुझफ्फराबाद इथले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्याची भारतीय लष्कराची माहिती. अवघ्या पंचवीस मिनिटात पाकिस्तानातील नऊ टार्गेट्स खलास. रात्री एक वाजून पाच मिनिटांनी सुरू झालेलं ऑपरेशन सिंदूर पहाटे एक वाजून तीस मिनिटांपर्यंत सुरू होतं. कामगिरी फत्ते करण्यात आली. अवघ्या पंचवीस मिनिटात दहशतवाद्यांना ठेचलंय. भारतानं एकाच वेळी सहा हल्ल्यांचा बदला घेतला. पहलगामसह मुंबईवरच्या हल्ल्याचाही बदला. गुलपूरचा अड्डा उद्ध्वस्त करून पूरच्या बस हल्ला करणाऱ्यांचा शेवट. भारतीय लष्कराच्या स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर हे नाव देण्याची कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदींची. पहलगाम हल्ल्यात कर्त्या पुरुषांना मारून महिलांना विधवा केल्याचा भारतीय सैन्यानं बदला घेतला. जेव्हा ऑपरेशन सिंदूर सुरू होतं तेव्हा पंतप्रधान मोदी संपूर्ण मोहिमेवर लक्ष ठेवून होते अशी माहिती मिळतेय. पाकिस्तानातल्या एअर स्ट्राईकचा मोदींनी आढावा घेतला होता. लष्कर ए तोयबाच्या दोन टॉप कमांडर्सचा ऑपरेशन सिंदूरमध्ये खात्मा. मुरीदकेच्या मरकज तय्यब्बा मशिदीवरील हल्ल्यामध्ये लष्कर ए तोयबाचा अब्दुल मलिक आणि मुदस्सीर हल्ल्यात ठार.
भारतानं सवाई नाला इथं केलेल्या कारवाईत दोन कुख्यात दहशतवादी ठार. लष्कर ए तोयबाचे वकास आणि हसान दहशतवादी ठार. बहावलपूरमध्ये भारताच्या स्ट्राईक नंतर प्रचंड नुकसान. बहावलपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवादी मारले गेल्याची माहिती. जखमींना रुग्णालयात हलवण्यासाठी बहावलपूरमध्ये धावपळ. पाकिस्तानच्या बिलाल कॅम्पमधील दहशतवादी भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये ठार. याकूब मुघलच्या अंत्यविधीला I S I आणि पाकिस्तानी पोलिसांची उपस्थिती. पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान पाडल्याची माहिती. चीनकडून पाकिस्ताननं घेतलेलं जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान पाडलंय. काश्मीरच्या पंपोर भागात हे विमान पाडलं गेलंय. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यामध्ये मुरीदकेमधील सरकारी आरोग्य आणि शैक्षणिक संकुलाच्या इमारतीचं मोठं नुकसान. लाहोरपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या इमारतीबाहेर अनेक रुग्णवाहिका. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर pakistan बिथरला. बहावलपूरमधील मदरसे पाकिस्ताननं रिकामे केले. मध्यरात्री एअर स्ट्राईक नंतर पाकिस्ताननं मदरसे रिकामे केले. भारतानं सहा ठिकाणी चोवीस क्षेपणास्त्र डागली. यामध्ये आठ जणांचा मृत्यू तर पस्तीस जण जखमी. पाकिस्तानचा दावा. ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्ताननं भूमिका स्पष्ट केली. प्रत्यक्षात मात्र जास्त दहशतवादी ठार झाले असण्याची शक्यता. पाकिस्तानी हवाई दल मुख्यालयात भारतीय आक्रमणानंतर घबराट. मुख्यालयातील घबराटीचा एक्सक्लुझिव्ह फोटो एबीपी माझाकडे. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानात घबराट. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज यांनी आपत्कालीन बैठक बोलावली. पाकिस्तानमध्ये राष्ट्रीय सुरक्षा समितीची आपत्कालीन बैठक. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर सीमेवर पाकिस्तानचा भडीमार. पाकिस्तानी गोळीबाराचा रात्रभर आवाज. रात्रभर भारतीय हद्दीमध्ये गोळीबार. एलओसीवर पाकिस्तानच्या भ्याड कारवाया सुरू. सुरीमध्ये झालेल्या गोळीबारात तीन लहान मुलांसह नऊ जण जखमी. पाकच्या गोळीबारात तीन घरांचंही नुकसान झालंय. ऑपरेशन सिंदूर नंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या सगळ्या सेनादलाच्या प्रमुखांना फोन. वायुदल, हवाई दल आणि भूदलाच्या प्रमुखांसोबत चर्चा केल्याची माहिती. भारतीय वायुदलासह तीनही सैन्यदल अलर्टवर. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यावर पाकिस्तानच्या प्रतिहल्ल्याची शक्यता असल्यानं प्रत्युत्तरासाठी एलओसीवर भारतीय सेना अलर्ट. अभी पिक्चर बाकी है, माजी लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांची एक्स पोस्ट. त्यामुळे लष्कर आणखी काही एअर स्ट्राईक करणार का याकडे लक्ष. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून ऑपरेशन सिंदूरचं कौतुक. पहलगामच्या पीडितांना न्याय मिळाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर आंबेकर यांची पोस्ट. operation sindoor नंतर पीडित कुटुंबियांकडून समाधानाची भावना. लष्कराची कारवाई ही खरी, हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली. जगदाळे कुटुंबाची प्रतिक्रिया. दहशतवाद्यांनी महिलांचं सौभाग्य पुसलं, याचाच बदला म्हणून सिंदूर अभियानांतर्गत भारतानं दहशतवाद्यांना योग्य धडा शिकवला. हल्ल्यातील जखमी सुबोध पाटलांची प्रतिक्रिया. भारतानं दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्यांचा बदला घेतला. पहलगाम हल्ल्यातील मृत शुभम द्विवेदींच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया. द्विवेदींच्या वडिलांचा लष्कराला सल्यूट.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑपरेशन सिंदूर नंतर स्थानिकांसह भाजपचा जल्लोष. फटाके फोडत कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळला. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर बुलढाण्यातील नागरिकांचा जल्लोष. हातात तिरंगा घेत वंदे मातरम आणि भारत माता की जय असे नारे देत नागरिक रस्त्यावर उतरले. भंडाऱ्याच्या बीटीबी भाजी मार्केटमध्ये सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर शेतकऱ्यांचा जल्लोष. फटाके फोडत भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर पंढरपूरमध्ये यमाई तलाव सुप्रभात मित्रमंडळाकडून आनंदोत्सव साजरा. एकमेकांना पेढे वाटत नागरिकांनी आनंदोत्सव केला. सिंधुदुर्गातील कुडाळ शहरातल्या जिजामाता चौकात भारतीय सैन्यानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर जल्लोष. नागरिकांनी एकत्र येत फटाके फोडत जल्लोष केला. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर बारामतीत जल्लोष. फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत स्थानिकांकडून आनंद व्यक्त. पिंपरी चिंचवडमध्ये हातात तिरंगा घेत नागरिकांचा पेढे भरवत जल्लोष साजरा. शहरातील चौका चौकात शहरवासियांनी जल्लोष केला. भिवंडीतही भारतीय सैन्य दलाचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हाती तिरंगा घेत नागरिकांनी घोषणा देत जल्लोष केला. अकोल्यात भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर नागरिकांचा जल्लोष. फटाके फोडून भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा. नागरिकांकडून लष्कराच्या कारवाईचं कौतुक. ऑपरेशन सिंदूर नंतर पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या खऱ्या अर्थानं भारतानं बदला घेतला. डोंबिवलीकरांची प्रतिक्रिया. हातात सिंदूर घेत पेढे वाटत डोंबिवलीकरांकडून समाधान व्यक्त. नागपूरमध्ये हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. इतवारी परिसरात भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करताना भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ घोषणा. पाकिस्तानवरील हल्ल्यानंतर मुंबईमध्ये जल्लोष. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकचं देशभरातून स्वागत. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यकर्त्यांसोबत जल्लोष केला. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर जम्मू काश्मीरमध्ये नागरिकांकडून जोरदार सेलिब्रेशन. भारत माता की जय, भारतीय सैन्य दलाचा विजय असो अशा नागरिकांकडून घोषणा. भारतानं पाकिस्तानवर केलेला एअर स्ट्राईक नंतर परळीमध्ये नागरिकांचा जल्लोष. राणी लक्ष्मीबाई टॉवर परिसरामध्ये फटाके फोडत तिरंगा हातात घेऊन जल्लोष. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पुण्यातील भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. भाजपकडून दगडूशेठ गणपती मंदिरात आरती. सांगलीमध्ये श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून जल्लोष. मारुती चौकातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटत जल्लोष. नागपुरातही भारतीय सैन्य दलानं केलेल्या कामगिरीनंतर नागरिकांचा जल्लोष. नागरिकांनी हातात तिरंगा घेत भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. रत्नागिरीतील खेडमध्ये नागरिकांनी पेढे वाटले. भारत माता की जय म्हणत फटाक्यांची आतिषबाजी केली. operation sindoor नंतर नागरिकांकडून समाधान व्यक्त. अहिल्यानगर शहरातील तरुणांकडून भारत माता की जय अशा घोषणा. तिरंगा फाउंडेशन आणि राजे ग्रुपनं फटाके फोडून सिंदूर मोहीम यशस्वी झाल्याबद्दल जल्लोष केला. operation sindoor यशस्वी झाल्याबद्दल शिंदेंच्या शिवसेनेच्या खासदारांकडून maharashtra सदनातील शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन. खासदार रवींद्र वायकरांकडून मिठाईचं वाटप.
भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पंतप्रधान मोदींनी परदेश दौरे रद्द केले. मोदींचे आजचे क्रोएशिया, नॉर्वे आणि नेदरलँडचे दौरे रद्द. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आज जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी आणि पूंछमधील सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्था बंद राहणार. जम्मूच्या विभागीय आयुक्तांची माहिती. उत्तर पश्चिम भारतातील नऊ विमानतळं दहा मे पर्यंत बंद राहणार. जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर विमानतळांचा समावेश. गुजरातमधील तीन विमानतळांचा देखील समावेश. राजकोट, जामनगर, भुज विमानतळं बंद ठेवणार. जम्मू, श्रीनगर, अमृतसर, लेह, जामनगर, चंदीगड, राजकोट, जोधपूर, भुज या विमानतळावरून उड्डाण रद्द. सरकारनं पाकिस्तान भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर खबरदारी म्हणून विमानतळावरून उड्डाण रद्द. लेहमधील पर्यटकांसाठी दिलासादायक बातमी. सध्या राहत असलेल्या हॉटेलमध्ये विनामूल्य राहता येणार. लेह विमानतळ बंद झाल्यानं परतणारे पर्यटक अडकले. लेह विमानतळ दहा मे पर्यंत बंद असेल. भारतानं operation sindoor राबवल्यानंतर कराची विमानतळावरून उड्डाणं रद्द. विमानतळावर शेकडो प्रवासी ताटकळत. भारतानं केलेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर pakistan बिथरला. ऑपरेशन सिंदूरनंतर उत्तर प्रदेशमध्ये रेड अलर्ट जारी. तसंच फील्ड फॉर्मेशन्सना डिफेन्स युनिटशी समन्वय साधण्याचेही निर्देश. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांनी operation sindoor नंतर बैठक घेतली. एलओसीवर सुरक्षेचा आढावा घेतला. नागरिकांच्या रक्षणासाठी या बैठकीचं आयोजन. भारतीय लष्करानं पाकिस्तानात एअर स्ट्राईक केल्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं ट्विट. जय हिंद आणि भारत माता की जयचा नारा दिला. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर खबरदारी म्हणून सीमावर्ती भागातल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बीएसएफ महानिरीक्षकांना सूचना. आमच्यावर हल्ला केला तर सोडणार नाही, केंद्रीय मंत्री जे पी नड्डांचा पाकिस्तानला इशारा. भारत दहशतवादाला मुळापासून उखडून टाकण्यास सक्षम. operation sindoor नंतर नड्डांची प्रतिक्रिया. भारत सहन करणार नाही हे भारतीय सैन्यानं पुन्हा एकदा दाखवून दिलं. ऑपरेशन सिंदूरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. लष्करासह पंतप्रधान मोदींचं फडणवीसांकडून अभिनंदन. आज खऱ्या अर्थानं पहलगाम हल्ल्यामध्ये प्राण गमावलेल्यांचा आपण बदला घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूरमुळे पाकमधल्या दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलं, शिंदेंचं विधान. भारतीय सैन्याने जो बदला घेतला त्याचा आम्हाला गर्व आहे. या सगळ्याचं श्रेय भारतीय सैन्याला असल्याची खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया. शरद पवारांकडून भारताच्या सैन्यदलाचं कौतुक. सैन्यदलानं भारतीयांचा विश्वास सार्थ ठरवला. सैन्यदलाच्या कामगिरीचा देशाला अभिमान, पवारांची प्रतिक्रिया. एअर स्ट्राईक हा उपाय नाही, युद्ध हा काही पर्याय नाही, युद्ध हे उत्तर होऊ शकत नाही. ऑपरेशन सिंदूरवर राज ठाकरे यांची अजब प्रतिक्रिया. दहशतवाद्यांना शोधून त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं असल्याचं मत.
भारतानं कोणत्याही देशाविरोधात लढाई पुकारण्याआधी दहशतवादाविरोधात लढाई पुकारली, त्यामुळे लष्कराचं अभिनंदन. ऑपरेशन सिंदूरवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांची प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूरनंतर प्रत्येक भारतीयाची मान अभिमानानं उंचावली, छगन भुजबळांची प्रतिक्रिया. लष्करासह पंतप्रधान मोदी आणि सहकाऱ्यांचं भुजबळांकडून अभिनंदन. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताचं दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर, नऊ अड्ड्यांचा एअर स्ट्राईकमध्ये खात्मा, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची प्रतिक्रिया. पाकला प्रत्युत्तर देण्याची प्रत्येक भारतीयाची इच्छा होती, ती पूर्ण झाली याचा आनंद, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदींचेही आभार मानले. पाकिस्तानची मस्ती जिरवली गेलीच पाहिजे, ऑपरेशन सिंदूरवर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. भारताच्या लष्कराचं कौतुक करावं तितकं कमी, आव्हाडांचं विधान. भारतीय सैन्याला मनाचा मानाचा मुजरा, ऑपरेशन सिंदूर नंतर खासदार सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. भारतानं कुठल्याही देशाला टार्गेट न करता दहशतवादाविरोधात कारवाई केली, सुळेंचं विधान. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या भगिनींचं सिंदूर ज्या भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्याचा बदला सैनिकांनी घेतला, ऑपरेशन सिंदूरवर रोहिणी खडसेंची प्रतिक्रिया. एआयएमआयएम प्रमुख असदुद्दीन ओवेसींकडून भारतीय सैन्याच्या कारवाईचं स्वागत, पाकिस्ताननं असा धडा घ्यावा की दुसरा पहलगाम होऊ नये, ओवेसींची प्रतिक्रिया. भारतानं पाकड्यांना चांगलाच धडा शिकवला, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंची प्रतिक्रिया. भारताकडे वाकड्या नजरेनं बघण्याची पाकिस्तानची हिंमत होणार नाही, आठवलेंचं विधान. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी मोदींची भेट घेतली. एअर स्ट्राईक नंतर सीसीएसच्या बैठकीपूर्वी मोदी आणि डोवाल यांच्यात महत्त्वाची बैठक. भारताकडून एअर स्ट्राईकची इतर देशांना माहिती जारी. जगातल्या महत्त्वाच्या देशांना भारतानं यशस्वी ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली. America, Russia, Britain, Saudi Arabia, युएईला भारतानं माहिती दिली. ठोस गुप्तहेर माहितीच्या आधारे भारताचं अचूक air strike, N S A Ajit Doval यांच्याकडून मोहिमेचं नेतृत्व. गुप्तहेरांच्या माहितीनुसार टार्गेटची निवड, डोवाल यांनी अंतिम योजना आखली. भारताची कारवाई अचूक, केवळ दहशतवादासाठी दहशतवादी कॅम्प लक्ष्य, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची अमेरिकेतील भारतीय दूतावासाला माहिती. डोवाल यांची अमेरिकेचे एन एस एस आणि परराष्ट्र सचिवांशी बातचीत. भूतकाळ बघता हे होणारच होतं, भारताच्या पाकवरील एअर स्ट्राईकवरती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची प्रतिक्रिया. भारत पाकिस्तानमधील संघर्ष लवकरात लवकर संपेल अशी आशा, ट्रम्प यांची प्रतिक्रिया. भारतानं केलेली लष्करी कारवाई खेदजनक, भारताकडून operation sindoor राबवल्यानंतर चीनची पहिली प्रतिक्रिया. आम्ही दोन्ही बाजूने शांत राहण्याचं आवाहन करतो, पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या चीनचं रडगाणं. भारत आणि पाकिस्ताननं संयम राखावा, भारताच्या हल्ल्यानंतर जपानची प्रतिक्रिया. लष्करी संघर्ष वाढेल अशी आम्हाला चिंता, दक्षिण आशियात शांतता राहिली पाहिजे, जपानचं विधान. ऑपरेशन सिंदूरवर रशियाची प्रतिक्रिया. पहलगाम हल्ल्याला भारतानं दिलेलं प्रत्युत्तर चिथावणीखोर नाही, भारतानं कोणत्याही लष्करी तळावर हल्ला केलेला नाही, रशियाकडून भारताच्या दहशतवाद विरोधी कृत्याला पाठिंबा.
इस्रायलकडून ऑपरेशन सिंदूरचं कौतुक. इस्रायल भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराचं समर्थन करतो. भारतातील इस्रायलचे राजदूत रुबेन अझर यांची प्रतिक्रिया. अमेरिकेची भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांशी चर्चा. भारत आणि पाकिस्तानात संवाद कायम राहिला पाहिजे, अमेरिकेची प्रतिक्रिया. तणाव टाळण्याचा अमेरिकेचा सल्ला. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानमध्ये तणाव वाढला. संयुक्त राष्ट्रांचे प्रमुख ग्युटेरेस यांच्याकडून भारत पाकिस्तानाला संयम बाळगण्याचं आवाहन. पाकिस्तानकडून एलओसीवर शस्त्रसंधीचं उल्लंघन. कुपवाडामधील एका गावात गोळीबारामुळे अनेक घरांचं नुकसान.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.